नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आजचा जो टॉपिक आहे तो खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण प्रत्येक क्वार्टरला काय होतं, डाटा बदलत असतो दर तीन महिन्यानंतर, आणि म्हणून आपण या व्हिडिओमध्ये शेअर होल्डिंग पॅटर्नबद्दल बघणार आहोत. शेअर होल्डिंगमध्ये खूप सारे बदल आपल्याला कंपनीमध्ये बघायला मिळतात आणि सगळ्या चर्चेमधला विषय जो आहे तो कोणता असतो, तर तो टॉपिक असतो प्रमोटरच्या हिश्श्यामध्ये काही बदल झाला आहे का, हा विषय खूप महत्त्वाचा असतो. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला अजून पण गोष्टी बघायला मिळतील. तर या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, अशा सात कंपन्या जिथं प्रमोटरने या क्वार्टरमध्ये सगळ्यात जास्त माल खरेदी केला आहे, म्हणजेच शेअर्स खरेदी केले आहेत, अशा कंपन्या मी तुमच्यासमोर ठेवणार आहे आणि हा सगळा व्हिडिओ एज्युकेशनल पर्पज संबंधित असणार आहे. जसं मी सांगितलं की या सात कंपन्या आहेत, तुम्ही कंपन्यांचा स्टडी करू शकता. डिस्क्लेमर क्लिअर आहे, हे काही रिकमेंडेशन नाही की हा शेअर खरेदी करा, विक्री करा किंवा होल्ड करा. आणि यामध्ये अजून पण व्हिडिओ कव्हर करूया, जसं की या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, प्रमोटरने शेअर्स खरेदी केले या क्वार्टरमध्ये, म्हणजेच मागच्या जून क्वार्टरमध्ये. त्यानंतर एफ आय आय आणि डी आय आय या दोघांनासुद्धा कव्हर करणार आहोत. कोणत्या कंपनीत एफ आय आयने माल खरेदी केला, त्यानंतर कोणत्या कंपनीतला माल एफ आय आयने विकला, म्हणजे तुम्ही आरामशीर सगळ्या कंपन्यांचा स्टडी इथं करू शकता. तर आताचा टॉपिक काय आहे की प्रमोटरने अशा सात कंपन्यांमध्ये काय केलं, माल खरेदी केला, अशा कंपन्या कव्हर करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली जी कंपनी आहे ती आहे डिलिव्हरी. एक मिड कॅप साईजची कंपनी असून डिलिव्हरी ही कंपनी संपूर्ण लॉजिस्टिक सेवा पुरवत असते, जसं की पार्सल आणि जड माल पोहोचवणं. त्यानंतर पी टी एल फ्रेट म्हणजे पार्क ट्रक लोड, त्यानंतर गोदाम सेवा, सप्लाय चेन सोल्युशन्स आणि ई कॉमर्स रिटर्न सेवा, म्हणजे लॉजिस्टिक सेक्टरमधली ही कंपनी पाहायला मिळते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर यामध्ये Promoter दिसत नाही, कारण ही एक वेल प्रोफेशनल मॅनेजमेंट कंपनी आहे. या कंपनीत जर आपण बघितलं तर एफ आयने काय केलं, आपला स्टेक इथं वाढवल्याचं बघायला मिळतंय. मागचा किती होता, जवळजवळ बावन्न टक्के होता, आ-, आता हा ऑलमोस्ट त्रेपन्न टक्क्यांपर्यंत पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतर दोन नंबरची कंपनी आहे महिंद्रा लॉजिस्टिक्स. महिंद्रा लॉजिस्टिक ही एक स्मॉल कॅप कंपनी असून ही कंपनीसुद्धा लॉजिस्टिक सेक्टरमध्ये काम करताना आपल्याला पाहायला मिळते. महिंद्रा लॉजिस्टिक्स या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर प्रमोटरकडे एकोणसाठ पॉईंट साठ टक्के इतका स्टेक आपल्याला बघायला मिळतो. जून क्वार्टरमध्ये किती होता? सत्तावन्न पॉईंट सत्त्याण्णव टक्के. म्हणजे इथं प्रमोटरची होल्डिंग वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि जेवढी जास्त प्रमोटरची होल्डिंग असते तेवढं चांगलं असतं. आणि त्याचबरोबर जर एफ आय आय आणि डी आय आय सुद्धा असतील तर मग कमालच झाली म्हणायचं. त्यानंतर तीन नंबरची जी कंपनी आहे ती आहे गोदरेज प्रॉपर्टीज. गोदरेज प्रॉपर्टीज या कंपनीचं मार्केट कॅपिटल जर आपण बघितलं तर ते एकसष्ट हजार एकशे सत्तावन्न कोटी इतकं पाहायला मिळते. ही एक लार्ज कॅप कंपनी असून ही कंपनी रिअल इस्टेटमध्ये एक नामांकित कंपनी आहे. या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे शेहेचाळीस पॉईंट सत्तर टक्के इतका स्टेक पाहायला मिळतो आणि जो मागच्या क्वार्टरमध्ये किती होता? शेहेचाळीस पॉईंट सदुसष्ट. म्हणजे इथं प्रमोटरने आपला स्टेक वाढवल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर एफ आय किती आहे? तीस पॉईंट चौपन्न टक्के आणि डी आय नऊ टक्के. त्यानंतर चार नंबरची जी कंपनी आहे ती आहे आवास फायनान्शियर्स. आवास फायनान्शियर्स या कंपनीचं मार्केट कॅपिटल हे जवळजवळ तेरा हजार करोड इतकं पाहायला मिळतं. म्हणजे ही सुद्धा एक मिड कॅप कंपनी आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आवास फायनान्शियर ही कंपनी हाऊसिंग लोन प्रोव्हाइड करायचं काम करते आणि या सुद्धा कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरकडे अठ्ठेचाळीस पॉईंट शहाण्णव टक्के इतका पाहायला मिळतोय. मार्च क्वार्टरमध्ये किती होता? तो सव्वीस पॉईंट सत्तेचाळीस टक्के इतका होता. म्हणजे इथं प्रमोटरने जोरदार खरेदी केल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि हा सर्व माल आपल्याला पब्लिककडून घेताना आपल्याला दिस बघायला मिळते. एफ आय आय किती आहेत? जवळजवळ तीस टक्के आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर साडे अकरा टक्के. त्यानंतर पाचवी जी कंपनी आहे ती आहे सुप्रीम इंडस्ट्रीज. सुप्रीम इंडस्ट्रीज या कंपनीचं मार्केट कॅपिटल जर आपण बघितलं तर ते त्रेपन्न हजार दोनशे सत्तावीस करोड इतकं पाहायला मिळते आणि ही एक लार्ज कॅप कॅटेगरीमधली कंपनी आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर सुप्रीम इंडस्ट्रीज ही कंपनी प्लॅस्टिक प्रॉडक्टमध्ये आपल्याला काम करताना बघायला मिळते. प्लॅस्टिक पायपिंग सिस्टीम असेल, त्यानंतर प्रोटेक्टिव्ह पाय पॅकेजिंग प्रॉडक्ट असेल, storage and material handling products असेल, यामध्ये आपल्याला ही काम करताना बघायला मिळते. या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरने जून क्वार्टरमध्ये आपल्याला स्टेक वाढवलेला बघायला मिळते. मागच्या क्वार्टरमध्ये किती होता? अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी. या क्वार्टरमध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट नव्वद टक्के. त्यानंतर एफ आय आपल्याला बावीस टक्क्यांपर्यंत बघायला मिळतात आणि डी आय साडे चौदा टक्के, पब्लिक साडे चौदा टक्के. म्हणजे एक वेल अँड गुड टाईपचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपल्याला या कंपनीत पाहायला मिळतोय. त्यानंतर सहा नंबरची जी कंपनी आहे ती आहे पॉलिसी बाजार, ज्याला आपण पी बी फिनटेक असं म्हणतो. पॉलिसी बाजार या कंपनीचं मार्केट कॅपिटल हे जवळजवळ सत्याहत्तर हजार करोड इतकं पाहायला मिळते. म्हणजे ही सुद्धा एक लार्ज कॅप कंपनी आपल्याला पाहायला मिळते. पी बी फिनटेक ही कंपनी भारतामधील सर्वात मोठी ऑनलाईन प्लॅटफॉर्म इन्शुरन्स कंपनी आहे आणि ही कंपनी आपलं काम मुख्य दोन ब्रँड्सद्वारे करत असते. पहिलं आहे पॉलिसी बाजार आणि दुसरं आहे पैसा बाजार. याच प्लॅटफॉर्मद्वारे ती लोकांना विमा, कर्ज आणि इतर आर्थिक उत्पादनामध्ये सोयीस्कर मदत करते. थोडक्यात सांगायचं झालं तर पी बी फिनटेक म्हणजेच पॉलिसी बाजार ही कंपनी लोकांना विविध कंपन्यांचे इन्शुरन्स आणि लोन प्रॉडक्ट्स एकाच ठिकाणी तुलना करून निवडण्याची सुविधा देते. या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर इथं सुद्धा Promoter आपल्याला बघायला मिळत नाही, कारण ही एक प्रोफेशनल वेल मॅनेजमेंट कंपनी आपल्याला पाहायला मिळते. इथं फॉरेन इन्व्हेस्टरने बघा स्टेक वाढवल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मागच्या क्वार्टरमध्ये पंचेचाळीस पॉईंट त्र्याण्णव टक्के इतका होता आणि आता शेहेचाळीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के इतका स्टेक त्यांनी वाढवला आहे. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे तेवीस पॉईंट सत्तावीस टक्के आणि पब्लिककडे एकोणतीस पॉईंट पासष्ट टक्के. त्यानंतर सात नंबरची कंपनी आहे स्विगी. स्विगी या कंपनीचं मार्केट कॅपिटल एक लाख चार हजार एकशे बहात्तर करोड इतकं पाहायला मिळते. म्हणजे ही सुद्धा एक लार्ज कॅप टाईपची कंपनी आपल्याला बघायला मिळते. आणि आपल्याला माहीतच आहे की स्विगी एक ऑनलाईन फूड डिलिव्हरी करणारी कंपनी आहे. स्विगी या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर यामध्ये सुद्धा आपल्याला Promoter बघायला मिळत नाहीत, कारण ही सुद्धा एक वेल मॅनेजमेंट प्रोफेशनल कंपनी बघायला मिळते. या ठिकाणी एफ I ने काय केलं, मागच्या क्वार्टरमध्ये आपला स्टेक वाढवल्याचं बघायला मिळते. मार्चमध्ये चार पॉईंट नव्वद टक्के इतका स्टेक होता आणि जूनमध्ये तो सात पॉईंट छत्तीस टक्के इतका आपल्याला पाहायला मिळतोय. तर ह्या सात कंपन्या होत्या मित्रांनो, जिथं आपला स्टेक Promoterने वाढवल्याचं आपल्याला पाहायला मिळते. पाहिजे तर तुम्ही या कंपन्यांचा स्टडी करू शकता. परत एकदा डिस्क्लेमर देऊ इच्छितो, हा पूर्ण व्हिडिओ एज्युकेशनल पर्पजसाठी होता. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.